बांधण हे सरकारचं काम नाही आहे बरोबर आहे बांधलं न्यायालयाचा आदेश होता त्या ट्रस्टने बांधलं नरेंद्र मोदी दिवस उपवास करत बसले आज काय म्हणे प्रधानमंत्री सतरंजीवर आठ दिवस झोपणार महात्मा गांधींनी जेव्हा काम सुरू केलं तेव्हा त्याला कळलं की देशाच्या सत्तर टक्क्यापेक्षा जास्त लोकांच्या अंगावरती वस्त्र नाही तेव्हा त्यांनी ते ते वस्त्राचा त्याग केला आणि आयुष्यावर पंचा नेसून फिरले हे आयुष्यभर सतरंजवर झोपणार आहेत का हे नाटकं काय सांगताय तुम्ही ते थंडपणाने आंघोळ करताना दाखवत होते लोकांना पाणी नाही आंघोळीला इथे उपवास केला पस्तीस टक्के बालकं अजूनही उपोषित आहेत या देशामध्ये आणि ऐंशी टक्के लोकांना तुम्ही खायला अन्न नाही म्हणून पाच किलो धान्य फुकट देत आहे ही तुमची कर्तव्य आहे लोकांना भिकारी केली आहे तुम्ही, के तुम्ही? आणि कसली उपवासाची नाटकं करताय